नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. कंपोस्ट खड्डा भरू, आपले गाव स्वच्छ करू या अभियानाचा पालकमंत्र्यांच्या हस्ते शुभारंभ. कंपोस्ट खड्डा भरू, आपले गाव स्वच्छ करू या अभियानाचा शुभारंभ आजपासून महाराष्ट्र दिनी संपूर्ण राज्यात राबविण्यात येत आहे. सदर अभियान यशस्वी करण्यासाठी राज्याचे पाणीपुरवठा व स्वच्छता मंत्री गुलाबराव पाटील यांनी एका संदेशपत्राद्वारे राज्यातील सर्व ग्रामपंचायतीच्या सरपंचांना आवाहन केले आहे. भंडारा जिल्ह्यात या अभियानाचा शुभारंभ आज महाराष्ट्र दिनी भंडारा तालुक्यातील ग्रामपंचायत बेला येथे पालकमंत्री नामदार संजय सावकारे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी जिल्हाधिकारी डॉक्टर संजय कोलते, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी मिलिंद कुमार साळवे, अतिरिक्त पोलीस अधीक्षक कातकडे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी उमेश नंदागवळी, गटविकास अधिकारी चव्हाण, सभापती कल्पना कुर्जेकार, उपसभापती भगत, सरपंच शारदा गायधने, उपसरपंच अर्चना कांबळे, ग्रामविकास अधिकारी विलास खोब्रागडे, ग्रामपंचायत पदाधिकारी व गावकरी उपस्थित होते.